Nagarparv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
पंढरपूर वारीसाठी हजारो भाविक रस्त्यावर असताना त्या भाविकांच्या सुरक्षिततेचा आणि मार्गदर्शनाचा भार आपल्या खांद्यावर उचलणाऱ्या पोलीस व आर्मी व आर्मी जवानांचा हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. जिल्हा अध्यक्ष संजय आडोळे यांच्या नेतृत्वात या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. वारीच्या दरम्यान पोलीस दल जेव्हा भाविकांना योग्य मार्ग दाखवतात, गर्दीत अनुशासन राखतात आणि अखंड सेवा देतात, तेव्हा त्या सेवेचा फक्त कर्तव्य म्हणून नव्हे तर राष्ट्रधर्म म्हणून गौरव केला गेला. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने पोलीस व आर्मी जवानांना पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संजय आडोळे यांनी सांगितले, वारी ही श्रद्धेची यात्रा आहे, पण या यात्रेला सुरक्षितता देणाऱ्या पोलीस बांधवांचा आपण कृतज्ञतेने गौरव केलाच हवा. हिंदू राष्ट्र सेना हा कार्यक्रम सामाजिक जाणीवतेचं उत्तम उदाहरण ठरला आहे.